सर, तुम्ही एक स्टुडंट म्हणून जगलात, एक शिक्षक म्हणून जगलात, सोसायटीचे अध्यक्ष म्हणून तुम्ही आज आहात आणि आता सध्या तुम्ही उमेदवारी उमेदवारी घेऊन रिंगणात उभे आहात. तर इथपर्यंतचा जो तुमचा प्रवास होता तो कसा राहिला?
माझं स्कूलिंग पुण्याला झालं.
हं.
मी एका पब्लिक स्कूलला होतो. मी हॉस्टेलमध्ये होतो. ती एक मिलिटरी टाईप ऑफ स्कूल होती. तर पाचवी ते दहावी मी हॉस्टेललाच राहिलो. अकरावी बारावी amravati ला आलो, मग परत मेडिकलला हॉस्टेलला गेलो.
हं.
सोळा वर्ष माझ्या लाईफचे I was a hosteller.
हं.
हॉस्टेलमध्ये लाईफ कळते, इंडिपेंडंट थिंकिंग होते आणि that is where I was made.
हं. हं. हं.
तिथेच मी बनलो.
हं.
इंडिपेंडंट थिंकिंग झाली, स्ट्रॉंग फाउंडेशन तयार झालं, Because एकटाच राहत होतो <laughs> सोळा वर्ष.
हं.
मी गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला गेलो होतो, तर I went on my own. मी मी माझ्या मेरिटवर गेलो. तसंच माझा जॉब पण मला मेरिटवर भेटला.
हं.
नंतर संस्थेचा अध्यक्ष झालो तर ते मला आठ सहा वर्ष संघर्ष करावा लागला, कारण की आमच्या त्यावेळेसच्या अध्यक्षांनी काहीतरी फ्रॉड केला होता. तर ते त्यांच्याशी मला सहा ते सात वर्ष एक युद्ध लढावं लागलं कोर्टामध्ये. It was a legal war which I fought, and six years seven years continuously I was fighting with him, and I took the presidentship of the society, and now I am fighting to become an M L C, G constituency पक्षाकरता नवीन आहे.
हं, हं.
आतापर्यंत पक्षाने कधीच इलेक्शन लढलं नाही. तर एक आणखी चॅलेंज माझ्या लाईफमध्ये आला. तर my life has always been a life of challenges and I I accept whatever challenge life मला देते, ते मी त्याची I accept it and I go ahead.
हं. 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 Sir, पक्षासाठी तर ही इलेक्शन नवीन आहेच, पहिल्यांदा ते लढत आहेत, तुम्ही सुद्धा पहिल्यांदा लढत आहे, मात्र तरीही अ, एक पूर्ण आत्मविश्वास तुम्हाला आहे की तुमचं कॉम्पिटिटर कोणी नसणार आहे आणि तुम्ही निवडून येणारच आहे. विदर्भ न्यूजच्या यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही आम्हाला मुलाखत दिली त्यासाठी धन्यवाद.
Thank you, thank you.